इथे आपल्या राजांचा तीनशे पन्नास वर्षापूर्वी राज्याभिषेक सोहळा झाला. हे सिंहासन, हे जे सिंहासन पाहतो ना, हे सिंहासन पूर्वीचं नाही, हे सिंहासन आताच आहे बघा. जी समोर आपण शिवरायांची मूर्ती पाहिली, ही मूर्ती सहा जून दोन हजार नऊ ला कोल्हापूरच्या संभाजी राजांना यांनी दोन हजार नऊ ला ही राजांची मूर्ती बसवलेली आहे. या मूर्तीच्या वरचं हे छत्र पाहतो, हे छत्र एकोणीसशे पंच्याऐंशी ला आपल्या भारताचे सातवे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानेंद्र सिंग यांच्या हस्ते छत्र एकोणीसशे पंच्याऐंशी ला बसवलेलं आहे. पण असं शिवरायांनी त्यावेळी सोन्याचं सिंहासन होतं, बत्तीस मणाचं. एक मन म्हणजे चाळीस किलो, बत्तीस मन म्हणजे बाराशे ऐंशी किलोचं इथे आपल्या राजांचं सोन्याचं सिंहासन होतं बघा. ते सिंहासन औरंगजेबाचा सरदार जुल्फिकार खानाने या रायगडाला वेढा मारला तीन नोव्हेंबर सोळाशे एकोणनव्वदला. त्या वेढ्यामध्ये तो सिंहासन घेऊन गेलेला आहे. त्यामुळे आज आपल्याला ते सिंहासन पाहायला भेटत नाही बघा. हे जे पाहतो हे पंचधातू म्हणजे पाच धातूपासून बनवलेलं आहे. पण इथे शिवरायांचा राज्याभिषेक आला. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाची तारीख आहे सहा जून सोळाशे एकोणनव्वदला शनिवारी सकाळी पहाटे पाच वाजता इथे महाराजांचा राज्याभिषेक झालेला आहे बघा. राज्याभिषेकाच्या वेळी महाराज त्यांच्या राजवाड्यामध्ये सकाळी चार वाजता उठले. महाराजांनी स्नान केलं, जगदीश्वराचं, भवानी देवीचं, शिरकाई देवीचं महाराजांनी दर्शन घेतलं. महाराजांची मिरवणूक हत्तीच्या अंबारमध्ये ना या राजमार्गाने या दरबारात आली पहाटे पाच वाजता. त्यावेळी शिवरायांचा राज्याभिषेक पाहायला या दरबारामध्ये पहाटे पाच वाजता ना सहा हजार लोक आले. महाराजांचा राज्याभिषेक सहा हजार लोकांनी पाहिलेला आहे. पण ते सहा हजार लोकांमध्ये ना ज्या सरदारांच्या जीवावर राजांनी एवढं मोठं स्वराज्य उभं केलं होतं ना, ते लढाईमध्ये मारलेले सरदार राजांच्या आनंदाला त्यांच्या विधवा बायका, त्यांची मुलं या ठिकाणी बसलेली. पाहून हे शिवराय हे पाहून शिवरायांचं अंतःकरण भरून आलं. राजे जिजाऊ महासाहेबांना काय म्हटले की आऊ साहेब, आज आम्ही हिंदवी स्वराज्याची पहिली पायरी चढतो ना, आधी लगीन त्या कोंढाण्याचं, मगच आमच्या रायबाचं, असे म्हणणारे आमचे लहानपणीचे मित्र तानाजी मालुसरे यांच्यामुळे. दुसरी पायरी चढतो महाराज, लाख बिल्डर चालतील पण लाखाचा पोशिंदा मरता का म्हणे, अशी म्हणणारे बाजीप्रभू देशपांडे. तिसरी पायरी प्रतापराव गुजर, म्हैसूरच्या खिंडीमध्ये मारले गेले प्रतापराव गुजर. चौथी पायरी शिवा काशीद, होता जीवा पण वाचला शिवा, अशी असंख्य वीरांची राजे नावं घेत सिंहासनावरती आरूढ झाले. गागाभट्टाने अभिषेक केला, एक हजार मोहरांचा वर्षाव केला, सात नद्यांच्या पाण्याने अभिषेक घातला. एका जुल्फिकाराने इकडून ललकारी दिली, ती ललकारी अशी की मागून तुम्ही जोरात जय बोलायचे की महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंश सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज की. अशा प्रकारे छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक इथे पार पडले. तुम्ही तुमच्या घरामध्ये राज्याभिषेकाचा आडवा पोस्टर पाहता बघा, तो पोस्टर इथलाच आहे बघा. ही भिंत पेशव्यांच्या काळातली, हे प्लास्टर दोन हजार एक साली केले बघा. आपण ज्या गेटमध्ये उभे हा नगारखाना, तुम्ही गेट ऑफ इंडिया पाहिला असेल मुंबईचा, इथे इंग्रज आले, इंग्रजांनी कॉपी केली, मग गेट ऑफ इंडिया केली. हा शिवरायांच्या काळातला नगारखाना. याच्यावर नगारे वाजले की सकाळी दरवाजा उघडायचा, संध्याकाळी बंद व्हायचा, हा गडाचा नियम होता. याची बावन्न फूट उंची होती. हा नगारखाना, दरबार आणि सिंहासन याच्यामधलं अंतर आहे ना दोनशे फुटाचं अंतर आहे. तिथे तुम्हाला पन्नास लोकांच्या समोर बोलायचं असेल तर माईक लागतं. पूर्वी माईक लागतं सिस्टीम नव्हती. महाराज तिथे बसून बोलले, इथे इथे आवाज यायचा. इथून एखादा व्यक्ती बोलला, अशी टिचकी वाजवली, कागद जरी पडला ना तरी आजही तिकडे आवाज होतो. याला इको म्हणतात. वास्तुशास्त्र. कागद पडलेला आवाज फक्त या ठिकाणी येतो. मी तुम्हाला प्रत्यक्ष करून दाखवलं असतं, पण गर्दी असल्यामुळे तो आपला आवाज करता येत नाही. बघा, शांत वातावरण लागतं. आता आपण होळीच्या वाळाकडे जाऊया. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.